Hello friends, आज आपण kaju masala म्हणजेच kaju curry कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप छान आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते. तुम्ही पण घरी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. चला तर मग टाइमपास न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग kaju masala बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण गॅसवर एक कढाई ठेवून घेऊया आणि त्यामध्ये दोन ते तीन चम्मच आपण तूप टाकून घेऊया. तूप आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे. आता तूप चांगलं तापल्याच्या नंतर आपण यामध्ये तीस ते पस्तीस काजू टाकून घेऊया आणि ते एकदम मंद गॅसवर याला आपण फ्राय करून घेऊया. एकदम मंद गॅसवर आपल्याला दोन मिनटं हे काजू फ्राय करून घ्यायचे. बघू शकता दोन मिनिटात आपले चांगले काजू फ्राय झालेले आहे. जास्त वेळ लागत नाही याला. आता याच तुपामध्ये आपण का काजू करीसाठी जो लागणारा मसाला आहे तो बनवून घेऊया. तर त्या त्यासाठी मी या ठिकाणी दोन मोठे कांदे यामध्ये टाकून घेते आणि हे कांदे आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंत, थोडे मऊ होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. थोडा आपला आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. या ठिकाणी आपण यामध्ये थोडे लसूण आणि एक इंच आलं टाकून घेऊया. लसूण आणि आल्याचा वापर यामध्ये या भाजीमध्ये आपल्याला थोडं कमीच करायचं आहे, कारण या भाजीमध्ये जास्त मसाले आपल्याला लागत नाही. एक छोटा तेजपत्ता, दोन लवंग आणि दोन ते तीन काळी मिरे ते यामध्ये टाकून घेते. हे पण आपण कांद्यासोबत एक मिनटं फ्राय करून घेऊया. एक मिनटं झालेली आहे आणि हे मसाले पण आपले आता थोडे भाजून झालेले आहे. या ठिकाणी आपण यामध्ये एक चम्मच थोडी हलकी भाजलेली तीळ टाकून घेऊया आणि दोन मोठे टो टोमॅटो ते पण मी यामध्ये टाकून थोडे याला सॉफ्ट करून घेते. याला पण परतायला आपल्याला दोन ते तीन मिनटं लागणार आहे. यामध्ये आपण थोडं मीठ टाकलं की हे टोमॅटो लवकर नरम होतात. हे सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे मसाले छान भाजले जातात. दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि बघू शकता आपले टोमॅटो चांगले सॉफ्ट झालेले आहे. गॅस आपण बंद करून घेऊया. या भाजीमध्ये ग्रेव्ही खूप महत्त्वाची आहे, ग्रेव्हीमुळेच भाजी छान होते. तर आता हे मसाले आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी थंड करून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहे आणि आता आपले मसाले थंड झालेले आहे. याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
सगळे मी मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये पंधरा ते वीस काजू भिजून घेतलेले मी एक ते दीड घंटा अगोदर भिज भिजत घातले होते हे काजू. हे काजू आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे, यामुळे ग्रेव्ही खूप छान होते. आणि हे सगळं आता आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण आपला मसाला एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. वाटताना आपल्याला यामध्ये थोडा सांबार टाकायचा आहे, त्यामुळे पण टेस्ट छान येते. तर चला मग आपण आता भाजी बनवायला घेऊया. या ठिकाणी आपण गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी दो तीन ते चार चम्मच तेल टाकून घेते. तेल आपलं आता तापलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळा मसाला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण यामध्ये सगळा मसाला टाकून घेतलेला आहे. याला आपण आता चांगलं तीन ते चार मिनिटासाठी परतून घेऊया. आपण अगोदर पण मसाले हे भाजलेले आहे, त्यामुळे हे सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवर करायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि बघू शकता आपला मसाल्याचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे. पण जोपर्यंत असं कढईला थोडं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे, कारण आपण जितके मसाले चांगले भाजू तेवढी आपली ग्रेव्ही छान होते आणि त्यामुळे आपली भाजीची टेस्ट पण छान होते. तर अजून आपण याला एक दोन मिनिटासाठी परतून घेऊया. बघू शकता आता आपले मसाले छान भाजलेले आहे. यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया अजून. यामध्ये मी दीड चम्मच तिखट टाकून घेते, अर्धा चम्मच धने आणि जिरे जिरेची पावडर टाकते, थोडी हळदी, अर्धा चम्मच यामध्ये मी कांदा लसूण मसाला आणि अर्धा चम्मच आपण रेग्युलर जो घरी वापरतो तो मसाला टाकून घेऊया. आणि याला पण आपण आता दोन मिनिटासाठी भाजून घेऊया. मसाले भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही, कारण मसाले जर चांगले भाजले नाही तर आपल्या भाजीची टेस्ट बिघडते. त्यामुळे मसाले छान भाजून घ्यायचे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. आता आपले छान मसाले भाजल्यानंतर आपण यामध्ये थोडं कोमट केलेलं पाणी अर्धा ग्लास आपण यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला कशा प्रकारची ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये पाणी टाकू शकता. तशी याची ग्रेव्ही थोडी घट्टच असते. तुम्हाला जर ही ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत असली, मला थोडी घट्ट वाटते, तर मी यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी टाकते.
पाणी टाकल्याच्या नंतर आपण यामध्ये मीठ आपण मसाल्यामध्ये अगोदर थोडं टाकलं होतं, त्यामुळे आपल्या चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकूया. आता आपण ह्या भाजीला दोन ते तीन मिनटं छान झाकून असं उकळून घेऊया. दोन ते तीन मिनटं झालेली आहे. दोन ते तीन मिनटं छान आपली ग्रेव्ही उकळलेली आहे आणि बघू शकता छान अशी दाटसर आणि एकदम सॉफ्ट अशी आपली ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. या ठिकाणी आपण यामध्ये जे आपण सगळ्यात अगोदर काजू तळून घेतले होते ते आता टाकून घेऊया. सगळे काजू आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे यामध्ये मिक्स करून आपल्याला अजून याला एक मिनटं उकळून घ्यायचे. एक मिनटं झालेला आहे आता आणि या ठिकाणी आपण गॅस बंद करून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आपण सांबार टाकून घेऊया. मिक्स करून घेते यामध्ये आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपण आपली भाजी बनवून तयार करून घेतलेली आहे. एकदम हॉटेल स्टाईल भाजी होते आणि याला एकदम हॉटेलची चव आणायची असेल तर आपण यामध्ये जेव्हा काजू टाकले त्यावेळेस आपण यामध्ये दोन चम्मच मलाई टाकू शकतो, त्यामुळे एकदम हॉटेलसारखी चव येते याला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.